सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस. पहिला दिवस म्हणजे घटस्थापना. तीन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस नवरात्रीची पहिली माळ. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी माता शैलपुत्रीची पूजा केली जाते. देवी दुर्गेने पार्वतीचे स्वरूप घेत हिमालयात जन्म घेतला होता, त्यामुळे देवीचे नाव शैलपुत्री असे पडले होते. या देवीच्या पूजनाने आयुष्यात धन समृद्धी येते. माता शैलपुत्रीचा मंत्र आहे, या देवी सर्वभूतेषु शैलपुत्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तसेच या पहिल्या दिवसाचा रंग आहे पिवळा. पहिल्या दिवशी पहिल्या माळेला शेवंती किंवा सोनचाफा ही माळ अर्पण केली जाते व मातेला पहिल्या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य अर्पण केला जातो. हा नैवेद्य घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून घ्यायचा आहे. यामुळे आपल्या सर्वांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होते व सर्वांचे आरोग्य सुधारते. तर आज आपण बघणार आहोत घटस्थापना कशी करावी. तर सर्वप्रथम आपल्या घरातील देवांची विधिवक्त विधियुक्त पूजा करून घ्यावी. घटस्थापनेसाठी लागणारे हे सर्व साहित्य आहे. कडधान्य, पानाचा विडा, घट, तामण, तांब्या वगैरे, आंब्याची पानं. त्यानंतर एक पत्रावळी, केळीचे पान केळीचे पान किंवा एखादी टोपली घेऊन त्यामध्ये आपण माती भरावी व मातीचे तीन थर करावे व सात प्रकारचे धान्य घ्यावे. धान्य हे नवीन घ्यावे, कारण जुने धान्य हे उगवत नाही. त्यानंतर एक कलश घेऊन त्यामध्ये पाणी व गंगाजल टाकावे व त्यामध्ये सुपारी, अक्षता, हळदी कुंकू, दुर्वा, एक रुपयाचे नाणे टाकावे व कलशाच्या काठावर एक मौली बांधावे, धागा बांधून घ्यावा. त्यानंतर कलशाच्या काठावर विड्याची, आंब्याची किंवा अशोकाची कोणतीही प्र कोणत्याही प्रकारची सात पाने ठेवावी व त्यावर नारळ ठेवावा. अशा प्रकारे दुर्गा मातेसाठी घर घट स्थापन करावा. तर तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये घटस्थापन कसा केला आहे ते. त्यानंतर देवीला नैवेद्य अर्पण करावा व नऊ दिवस अखंड दिवा तेवत ठेवावा. त्यानंतर देवीला प्रार्थना करायची की हे देवी, आमच्या घरामध्ये सुख समृद्धी घेऊन ये, तुझी सेवा करण्याची आम्हाला शक्ती दे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. धन्यवाद.